नमस्कार, माझे नाव सौ प्रियांका संजय चव्हाण. तर आज मी अक्षर लेखनावर एक व्हिडिओ बनवलेला आहे. तर हा अक्षर लेखन या गटातला हा पहिला व्हिडिओ आहे, भाग पहिला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पहिला गट म क र ब घ या गटाचं अक्षर लेखन कसं करायचं ते पाहणार आहोत. तर स्ट्रोक्स कसे मारायचे नेमके आणि खडूची पोझिशन नेमकी काय असली पाहिजे या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर चला सुरू करूया. तर अक्षर लेखनामधला पहिला अक्षर आहे म. या प्रकारचे खडू घ्यायचे आणि एका बाजूनं खडू फ्लॅट करून घ्यायचे. पट्टीचा पट्टीचा पण वापर आपण करू शकतो. फक्त हा जो खडू जो धरलाय त्याला असा धरायचा आहे आणि ही पोझिशन चेंज नाही झाली पाहिजे या खडूची. म. त्याच्यानंतर दुसरा अक्षर आहे तो आहे क. आता ऑरेंज कलरचा खडू मी घेतलेला आहे. पोझिशन अशीच अशी. क. पुढचं अक्षर आहे र.
ब. अक्षरांची रुंदी वाढवायची असेल तर जिथं रुंदी रुंदी जास्त आहे तिथंच वाढवायची. घ. तर अशा प्रकारे हा आपला पहिला अक्षर गट झाला, म, क, र, ब, घ.